त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला सडकावर रोडवरच टाकलं मारून.
बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख प्रकरण सध्या राज्यभर गाजतंय. त्यामुळे बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. पण आता एकीकडे हे प्रकरण तापलेलं असताना बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात आणखी एक गंभीर प्रकार घडलाय. वाहिरा गावात लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला करत तीन सख्ख्या भावांना मारहाण झाल्याचं समोर आलंय. यात दोन भावांचा मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी झालाय. अजय विलास भोसले आणि भरत विलास भोसले आणि कृष्णा विलास भोसले अशी या तिघांची नाव आहेत. आष्टी तालुक्यातल्या हातोण गावातल्या अजय विलास भोसले, भरत विलास भोसले, कृष्णा विलास भोसले हे तिघे भाऊ वाहिरा गावी गुरुवारी आले होते. याच ठिकाणी वाहिरा गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले होते. गुरुवारी दुपारीपासून हे सगळे याच ठिकाणी होते. रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान यातल्या काही लोकांनी या तीनही भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात अजय विलास भोसले, भरत विलास भोसले या दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झालाय, तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर अहिल्यानगर इथे उपचार सुरू आहेत. या घटनेतल्या 7 संशयित आरोपींना आंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
बदला पाहिजे.
आमचे आम्हाला बदला पाहिजे. आम्ही बदला घेतला तर आम्हाला काही नको, त्यांचं धन नको, जमीन नको, काही नको आम्हाला.
माग बी घेणार नाहीत, माग बी घेत नाहीत आम्ही बी.
आम्हाला बदला पाहिजे.
आमचे जसे मारले तसे तडपून त्यांना बी मारायचं आम्हाला.
त्यांचे लेकरं बाळा उन्हात पाडायचे. एकीला ह्या बायाला 4 येतं, दुसऱ्या बायाला 3 येतं. 7 लेकराचा बाप येऊ आणि हे 4, ह्याला 4 येतं भरतला.
एक चार.
त्याच्या उन्हात पाडायचं का नाही? त्याच्या आईला तो गेला नवरा करू करू, पण ते कसं तरी तुकडा मागून खात होता कामधंदा करून. ते दोघं खलास करून टाकले.
लुटीला त्यांनी रस्त्याने आलते ते, तर त्यांनी रस्त्यावर मारलं त्यांना, येताना मारलं रस्त्यावर त्यांनी, जीवच मारले. दोन्ही साईडला दोन पडले ते पोरं आमचे, जीवच मारले त्यांनी, टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले. ते साईडचे पळून गेले. चांगले 25-30 माणूस होतं. त्यांनी असे करून त्यांना मारलं.
त्यामुळे आमची काय
देवाला चालले होते ते, देवाला त्या आधी ते एक जणाला देवाला ते ॲडमिट आहे, त्यांना देवाला चालले, त्यांनी तिथंच हाणमार केली मराठ्याच्या माणसाला, त्याला आधी मारलं. मग हे बघाय आले तर ह्यांना बी मारलं दोघांना.
दिराला मारलं तिथं आधी. मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही.
मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय खड्ड्यात लापलेले होते ते.
या भयंकर घटनेचं कारण अद्याप समोर आलेलं नाही, पण पोलिसांनी आता 7 संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या चौकशीमधून या घटनेचं कारण समोर येण्याची शक्यता आहे. Bureau report, Beed, Lokmat.com.